एकदम जबरदस्त रेस्टॉरंट स्टाईल soya chilli आज कशी बनवायची ते आपण येथे बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, मस्त एकदम डेलिशियस सोया चिली आज आपण येथे बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेलं आहे बघा गरम पाणी, त्यात आपल्याला घालायचे आहे एक वाटी सोयाबीन. छान अशी मस्त पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, गरम पाणी आहे बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये मीठही ॲड करू शकता चवीनुसार. मस्त असं एक 5-1 मिनटं आपण असंच ठेवणार आहोत, जेणेकरून छान असं फुललं जातं ते. तुम्ही बघू शकता छान असं सोयाबीन आपलं फुललेलं आहे. त्यातलं पाणी हे आपण काढून घेतलेलं होतं एक्स्ट्राचं. आता अशा प्रकारे हाताने आपण ते पिळून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे बघा. मस्त असं आपण सर्व पाणी त्यातलं काढून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालायचं आहे लसूण आणि अद्रकची पेस्ट, लाल तिखट आवडीनुसार घालायचं आहे लाल तिखट, चवीनुसार मीठ, काळी मिरपूड आणि कॉर्नफ्लॉवर आपण एक चमचा इथे घातलेला आहे. छान असं व्यवस्थित सर्व बाजूंनी मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं त्याला कोटिंग झालं पाहिजे बघा सोयाबीनला छान. आणि पुन्हा एकदा आपण आता एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेलं आहे बघा इथे. आता इथे आपण तेल ठेवलेलं आहे तळण्यासाठी आणि आपण जे सोयाबीनचं कोटिंग करून घेतलेलं होतं ते सोयाबीन आता आपल्याला यामध्ये सोडायचं आहे आणि मस्त असं लालसर तळून घ्यायचं आहे बघा. छान असं गरम याच्यावर पूर्ण तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं त्याचा कलरही चेंज होत आहे बघा, पूर्ण ब्राऊन असा कलर येत आहे. परफेक्ट असं आपलं तळून झालेलं आहे बघा. आता काढून घ्यायचं आहे मस्त. आता सर्व सोयाबीन आपण इथे तळून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा तीच कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये घालायचं आहे लसूण बारीक चिरलेला, अद्रक बारीक चिरलेलं, एक खूड मिरची घालायची आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा आणि लालसर तळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा सुगंध आणि मस्त येतो. आणि बारीक चिरलेलं कांदा आणि ढोबळी मिरची घालायची आहे आणि पुन्हा एकदा मस्त फुल गॅसवर एखादा मिनिटभर फक्त परतवून घ्यायचं आहे बघा, जास्त नाही. आता घालायचं आहे red chilli sauce, tomato sauce आणि डार्क सोया सॉस. परफेक्ट. आणि छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतवून घ्यायचं आहे मस्त.
मस्त. आता घालायचे आहे लाल तिखट, मीठ. आपण आधी या मीठ घातलेलं होतं बघा, त्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलेली आहे बघा, मग थोडी ती घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. मस्त असं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे एखादा मिनिटभर. फुल गॅसवरच उकळवून घ्यायचं आहे बघा छानपैकी. आणि त्यामध्ये आता आपण जे सोयाबीन तळून घेतली होती ती सोडायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी मस्त जबरदस्त आपली सोया चिली येथे रेडी आहे बघा. एकदम कलरही चेंज झालेला आहे आणि एकदम रसरशीत मस्त रेस्टॉरंटसारखी सोया चिली तयार आहे. घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि फक्त एखादा मिनिटभर परतवून घेतलेला आहे बघा आपण हे, जेणेकरून त्यामध्ये सगळे मसाले मिक्स होतील, छान मुरले जातील आणि मस्त अशी आपली सोयाबीन चिली येथे रेडी आहे. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. परफेक्ट अशी सोयाबीन चिली. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.